काल हायकोर्टाने नागपूर जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय सुनीलजी केदार साहेब यांना जमानत त्या ठिकाणी मिळाली। 20 वर्षा अगोदरचं हे प्रकरण होतं, जेव्हा आता सुनीलजी केदार NDC बँकेचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या हातून शेतकऱ्या हितासाठी, शेतकऱ्यांसाठी नागपूर जिल्हा चांगला झाला पाहिजे या दृष्टिकोनातून एक चांगली नियोजनबद्ध कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी आखला आणि शेअर्सच्या माध्यमातून ते पैसे इन्व्हेस्ट करण्याचं काम सुनीलजी केदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं। आणि या मागचा मुख्य उद्देश होता की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये घर राहिलं पाहिजे त्यांची ते आणि प्रत्येक शेतामध्ये घर जर राहिल्यानंतर त्यांचा शेतमाला जो शेतमाल निघतो तो शेतात त्या ठिकाणी राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांचा तो नियोजन होतो। परंतु कुठंतरी त्यावेळेस रोखे घोटाळ्यामध्ये ते रोखेचे मालक होते, त्यांनी त्यावेळी धोका दिला आणि त्यामुळे सुनीलजी केदार साहेबांवर त्या ठिकाणी हे प्रकरण लादल्या गेलं। आणि सुनील केदार साहेबांनी कोणत्याही प्रकारचा एक रुपया ह्या मधला 153 कोटीमधला एक रुपया स्वतःसाठी न वापरता त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याचं काम केलं आणि सर्व संचालक मंडळांनी त्यावेळेस मंजुरी दिली होती। परंतु आज आमच्यासाठी ते प्रकरण जमानत झाली। नागपूर जिल्ह्यातील सर्व जनता आज या ठिकाणी वाट पाहत होते आणि मागच्या 25 वर्षामध्ये मागच्या 5 टर्ममध्ये आमदारकी होते, मंत्री होते, अनेक चांगले विकासाचे कामं या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडवून आणण्याचं काम काय त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं। म्हणून आज प्रेमापोटी सर्व नागपूर आम्ही कोणतेही नियोजन त्या ठिकाणी केलं नव्हतं। आपल्या साहेबांच्या प्रेमापोटी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय, त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले। आम्ही त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं। आमच्यासाठी आज चांगला दिवस आहे। संपूर्ण नागपूर जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता आज दिवाळीसारखा सण त्या ठिकाणी मनवत आहे आणि म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये ज्या चुका झाल्या आम्ही आमचा न्याय देवतेवर त्या ठिकाणी विश्वास आहे। येणाऱ्या दिवसामध्ये न्यायालयीन प्रक्रिया आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेच्या माध्यमातून जे आमदारकीला जे रद्द झाली आहे ते सुद्धा वापस येईल आणि भविष्यामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून अजून पुन्हा विकासाची गंगा त्या ठिकाणी येण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही लोक त्या ठिकाणी करणार आहे।
असं पण म्हटलं जात आहे की भावी निवडणूक लक्षात घेऊन सत्ता पक्षधाऱ्यांनी हा कट रचला होता असं पण सांगण्यात येतं का?
हे विरोधीचा कट हे फक्त नागपूर जिल्हा आणि सुनील केदार साहेबापुरता मर्यादित नाही आहे। संपूर्ण आपल्या देशामध्ये तेच चालू आहे, महाराष्ट्रामध्ये तेच चालू आहे, सर्व ठिकाणी हेच चालू आहे। जो जो नेता बलवान असेल, जो जो BJPच्या विरोधात बोलत असेल त्याच्यावर अशा प्रकारची कारवाई करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे। मागच्या 2.5 वर्षामध्ये जे त्याचं सरकार आहे, जे एकनाथ शिंदे खोके सरकार, हे असंच काम त्या ठिकाणी करून राहिले। म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हाती जिल्हा परिषदची सत्ता आणण्याचं काम सुनीलजी केदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं। पंचायत समितीमध्ये 13 पंचायत समितीपैकी 11 पंचायत समिती काँग्रेसच्या ताब्यात आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती काँग्रेसच्या ताब्यात आहे। हे सर्व जाळं विणण्याचं काम सहकार महर्षी आदरणीय सुनीलजी केदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं। म्हणून अशा प्रकारचे विरोधी लोक त्या ठिकाणी करणार आहे।
सत्ता पक्ष नेता यांना त्यांना हे पण भीती आहे की रामटेकची लोकसभा त्यांच्या हातातून जाणार आहे आणि केदार साहेबांचं तिथे वर्चस्व होणार आहे, काय सांगाल?
रामटेकची लोकसभा आम्ही ऑलरेडी सुनीलजी केदार साहेब जोही आमच्या काँग्रेस पक्षाचा उमेदवार राहील त्यांच्या माध्यमातून आम्ही रामटेकची लोकसभा आम्ही जिंकणार आहे आणि चांगल्या तन मन धनानंच आम्ही त्या ठिकाणी सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही त्या ठिकाणी रामटेकची लोकसभा जोही काही उमेदवार पक्ष देईल त्याचा आम्ही काम सर्व मिळून काम त्या ठिकाणी करू।
एक माझा शेवटचा प्रश्न, 18 दिवस जे आहे हे कार्यकर्त्यांना, बाबूच्या चाहत्यांना फार त्रासदायक असे झाले, तर हे जे 18 दिवस जे आपण जे खूप त्रास सोसावले आहे, हे त्रास सत्ताधाऱ्यांना कुठे कुठे भोगावे लागेल का?
18 दिवस आम्हाला त्रास झाला आहे नक्कीच आहे। आम्ही जेव्हा डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जेव्हा केस चालू होती, आम्ही 5-5 6-6 घंटे आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी बसत होते। सुनीलजी केदार साहेब असा नेता आहे का 24 घंट्यातून 20 घंटे काम करणारा नेता आहे, म्हणून विरोधकाला त्यांची धास्ती त्या ठिकाणी आहे आणि अनेक क्षेत्रामध्ये चांगला जनसंपर्क आहे। म्हणून गोरगरीब लोकांचं, शेतकऱ्याचं, आमच्या शेतमजुराचं काम खऱ्या अर्थाने सुनीलजी केदार साहेब त्या ठिकाणी करते। म्हणून सारी भारतीय जनता पार्टी असो का विरोधी, जो जो विरोधी असा ते सुनील केदार साहेबाला संपवण्याचं काम करते, परंतु सुनीलजी केदार साहेब कोणाच्या बापाकडून संपत नाही हे मी सांगतो।
आपले जे कार्यकर्ता गण आहे, जे चाहते गण आहे, त्यांना काय संदेश आपण?
काही नाही, बस सुनीलजी केदार साहेबांसाठी संपूर्ण जिल्ह्यातून जे लोक आले, स्वतःच्या मर्जीने आले, आम्ही कोणत्याही त्या ठिकाणी गाडीची व्यवस्था न करता आले, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो। भविष्यामध्ये सुनीलजी केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा जिल्हा सुखी आणि संपन्न करण्याचा विश्वास आम्ही या ठिकाणी देतो।